नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट देशभक्ती कविता. साऱ्याच देश देशाहून सुंदर असा प्राणाहून प्रिय भारत देश माझा. साऱ्याच देश देशाहून सुंदर असा प्राणाहून प्रिय भारत देश माझा. कोटी कोटी प्रणाम करतो आम्ही, स्वीकार आमचा प्रणाम धरती माता. कोटी कोटी प्रणाम करतो आम्ही, स्वीकार आमचा प्रणाम धरती माता. नंदनवन जशी धरती आमची, त्यात फुलली रंग बेरंगी फुले. नंदनवन जशी धरती आमची, त्यात फुलली रंगबेरंगी फुले. विविध भाषा धर्म वेशभूषेची, एकात्मतेच्या सुगंधाने धरती दरवळे. विविध भाषा धर्म वेशभूषेची, एकात्मतेच्या सुगंधाने धरती दरवळे. सौख्य समृद्धी देशात नांदती, शांतीचा संदेश जगात घुमतो. सौख्य समृद्धी देशात नांदती, शांतीचा संदेश जगात घुमतो. हिरव्या शिवारी पिके डोलती, बंधुभावाचे गाणे वारे गातो. हिरव्या शिवारी पिके डोलती, बंधुभावाचे गाणे वारे गातो. शूरवीरांची पवित्र ही जन्मभूमी, बलिदान दिले अनेक वीरांनी. शूरवीरांची पवित्र ही जन्मभूमी, बलिदान दिले अनेक वीरांनी. तिरंगा फडकतो अभिमानाने त्या हिमालय पर्वतावरी. तिरंगा फडकतो अभिमानाने त्या हिमालय पर्वतावरी. किती महती गावी या देशाची, केले उपकार अनंत आमच्यासाठी. किती महती गावी या देशाची, केले उपकार अनंत आमच्यासाठी. पांग फेडण्यासाठी दे एक संधी, प्राणही पणाला लावू देशासाठी. पांग फेडण्यासाठी दे एक संधी, प्राणही पणाला लावू देशासाठी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडल्यास please like, share and subscribe my channel.